जगाच्या रंगमंचावरचा छोटासा कलाकार जो पाहतो रोज एक नवं स्वप्न आणि करत असतो प्रयत्न ते करण्याचा साकार. नको आहेत मला ते पुरस्कार, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य. अपेक्षा एवढीच की माझ्यामुळे फुलावर कुणाच्या तरी चेहऱ्यावर क्षणभरासाठी हास्य. जगद्गुरु तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानानं, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमानं, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या संघर्षानं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वानं पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीला वंदन करून, ज्या बापानं माझ्या जन्माचं बीज रोवलं त्या बापाला आणि ज्या आईनं शरीरातील सर्व हाडं एकाच वेळी मोडल्यानंतर ज्या वेदना होतात त्या वेदना सहन करून मला जन्म दिला त्या आई वडिलांना वंदन करून तुमच्या समोर मांडणार आहे आनंदायी जीवनाचं खरं खुरं सूत्र, जे बदलून टाकेल तुमच्या आयुष्याचं चित्र. इथून पुढे काहीच बिघडू शकणार नाही ग्रह तुमचे, कोणताच लागणार नाही तुम्हाला शाप, कारण तुमच्या काळजामध्ये बसून जाणार आहे तुमचं खरं दैवत आई बाप आणि माईबाप, आई बाप आणि माईबाप. करायचंच असेल जीवन आपलं सार्थ, समजून घ्या आई शब्दाचा खराखुरा अर्थ. करायचं असेल जीवन आपलं सार्थ, समजून घ्या आई शब्दाचा खराखुरा अर्थ. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्म्याचं ईश्वराशी मिलन म्हणजे आयुष्याचा स्वर्ग आणि त्या स्वर्गामध्ये जाण्याचा आई सेवा हा एकच मार्ग. कारण आई मायेचा सागर, आई सुखाचा आगार. आई मायेचा सागर, आई सुखाचा आगार, आई दुःखाचा आधार. आई विना वाट सुन सुन जग सार. आईच ब्रह्मा, आईच विष्णू, आईच महेश, आईच असते रूप शंकराचं भोळ. करूया स्मरण तिचं, मिटून या क्षणभर डोळ, मिटून या क्षणभर डोळ. सर्वांनी आपले डोळे बंद करायचे. आपला हात डाव्या बाजूला काळीज असतं, त्या काळजावरती ठेवायचंय. देव माझा तूच आई, तूच माझी माय ग. अंबरत वासरू मी, तूच माझी गाय ग. जीवन हे दूध माझ, तूच त्याची साय ग. तुझ्या वाणी माया जगी कुणाचीच नाय ग. भुकेलेल्या लेकराची आई तूच भूक ग.
गांजलेल्या लेकराच आई तूच सुख ग. जीवनाच्या अंगणाची आई तू तुळस ग. आयुष्याच्या मंदिराचा आई तू कळस ग. घेऊन या शपथ तुझी मी सांगतो या आज ग, कधी नाही वाटू देणार तुझी मी लाज ग, आई तुझी मी लाज ग. आई तू माई तू, आई तू माई तू. आईचा चेहरा आनंदानं फुललेला असेल. मी जे आता वाक्य बोलतोय ते तुम्ही तुमच्या आईला म्हणायचं आहे, आई I am sorry. एकदा म्हणा, आई मला माफ कर. याच्या अगोदर आपण बऱ्याचदा चुकलो असेल, परंतु आईला कधी बोलायचं धाडस झालं नसेल. आई I am sorry, please forgive me, मला माफ कर. आईनं तुम्हाला माफ केलेलं आहे. एकदा म्हणा, आई thank you. आणि आता मी जे वाक्य बोलतोय ते वाक्य आयुष्यात कधीही कुणाला म्हणायचं नाही. ते वाक्य फक्त आणि फक्त तुमच्या आई आणि वडिलासाठी आहे. ते अंतरातून येणारं वाक्य असतं, काळजातून येणारं वाक्य असतं. ते तुम्ही तुमच्या आईला म्हणायचं आहे, आई I love you. तुम्ही जर गुगलला सर्च केलं, याला होपोनोपोनो टेक्निक म्हणतात. हे आपल्याकडे आहे, हे विदेशातल्या लोकांनी शोधून काढलं म्हणून त्यांचं नाव दिलं. लक्षात ठेवा, उठल्या उठल्या काळजावरती हात ठेवून आता जे म्हणताय ते फक्त आईला म्हणायचं, आई I am sorry, please forgive me, thank you, I love you. आईचा चेहरा 100% तुम्हाला आनंदानं फुललेला दिसणार आहे, हे मी सांगायची गरज नाही. दोन्ही हात एकमेकांवरती चोळायचे, जोर जोरानं घर्षण करायचं आहे. हळूच हात आपल्या चेहऱ्यावरती ठेवायचा आहे, फिरवायचं आहे आणि हळूच डोळं उघडायचं आहे आणि शांतपणे बसायचं आहे. कारण पहिलं टेक्निक मी तुम्हाला देऊन जाणार आहे. तुम्हाला मी आता का सांगितलं की त्या मूर्तीमध्ये आईचा चेहरा बघा, देवाचा चेहरा बघा, याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्ही ऐकलं आयुष्यभर हसणार आहे. आता जे मी तुम्हाला सांगतो ते तुम्ही ऐकलं आयुष्यभर तुम्ही हसणार आहे, आणि जर नाही ऐकलं 100% तुम्ही फसणार आहे, एका जाळ्यामध्ये फसणार आहे तुम्ही.